आपण कोकणात राहतो, बुवानेही कोकणाचं काहीतरी गायलं, इथे शायरी गायली. आपण कोकणात राहतो, आपण कोकणात राहतो ह्याचा अर्थ काय? आपला कोकण कोकण हरवला. कारण आपण नोकरी कामधंदा सांभाळण्यासाठी गाव सोडून मुंबईला येतो. हा आपला दोष नव्हे, पण पूर्वीची लोक शेतीवाडी समृद्ध होती. आज गर्दरान हिरवळ झाडी होती, आपली घरं टुमदार माडी होती आणि आईच्या हाताला गोडी होती पूर्वी. बरोबर आहे ना? पूर्वी. आता तसं चालतंय का हो? आता आपण शेती करत नाही. मी बुवांच्या गावात परवा जाऊन आलो. बुवांची घरं सगळी बंद होती. बुवांचे सगळे मुंबईला आले. बुवा स्वतः मुंबईत राहतात. सगळी घरं दारं विकून बुवा मुंबईत राहतात. कुलपा लावलेली आहेत बुवांच्या घराला. हे खरं आहे, सत्य. मी परवा जाऊन बघितलंय, शेतीवाडी दिसली नाही. म्हणून ओस पडत निघाले आपली शेती. मी काय म्हणतो, गणपती बाप्पा हे थांबव. आणि तरुणाई जी बिघडत चालली आहे, जे दारू गुटक्यात मटक्यात सगळी तरुणाई चालले चायनीजवर, लॉलीपॉप आणि चिकन चिली जे खातात त्या आईच्या हातचं खाऊ द्या. बरोबर ना? हा गण बघा, विषय चांगला आहे, शायरी गात नाही गा, ठीक आहे. व्यथा सांगू कुणामी माझ्या या कोकणाची, माणसात देव नावरला, नीती नियतीची. बुवा शायरी कशी असावी? एकच फापडवर पसारा नको. किती शायऱ्या गायल्यात हो तुम्ही? हा, पहिलं पायात आधी घुंगरू बांधून या, पहिलं पायात घुंगरू बांधून या, डोक्यावरती टोपी घालायला शिका. टोपी तुमची पुढं सरकलेली होती, केस दिसत होतं, आम्हाला माहिती आहे तुम्हाला केस आहेत. सरळ घाला. मी फेटा बघा कसा घातलाय, नाही तर घालू नका, शायनिंग मारायची नाही, बरोबर ना? तुम्ही शाहीर म्हणताय ना स्वतःला, मग शाहिराप्रमाणे राहायचं. हा, तुम्ही नवीन आहात म्हणून सांगतोय. स्तवन चालू केलं, one two three four start. गुरुना विचार आहे चालतं काय स्तवनामध्ये? नोट मोठी जल्ली ती खोटीच म्हणावी लागल. हा, व्यथा सांगू कुणामी माझ्या या कोकणाची, माणसात देव नवरला, नीती नियतीची.
दुरावली ही माया नाती भावनांची, बाप्पा यावे ताराया ही हाक काळजाची. आ आ साध घाली तो भक्तीने देवा श्री गणराया, माझे कोकण हरवले दुरावली ही माया, राहिलं कुणाचं ना कोणी. कोण राहिलंय का कुणाचं? शेजारी पाजारी कोण कोणाचा राहिलं नाही. मरतोय तो मरू दे, राहिलं कुणाचं ना कोणी, बाप्पा यावे ताराया, राहिलं कुणाचं ना कोणी, बाप्पा यावे ताराया. साध घाली तो भक्तीने देवा श्री गणराया, माझे कोकण हरवली दुरावली ही माया, राहिलं कुणाचं ना कोणी बाप्पा यावे ताराया, राहिलं कुणाचं ना कोणी बाप्पा यावे ताराया,
राहिले कोणाचे ना कोणी बापा यावे ताराया, राहिले कोणाचे ना कोणी बापा यावे ताराया.
समृद्ध होती शेती वाडी, करत रानही हिरवळ झाडी,
करदरानही हिरवळ झाडी, समृद्ध होती शेतीवाडी.
घरही आमची टुमदार माडी, आईच्या हाताला होती गोडी.
आईच्या हाताला होती गोडी, घरही आमची टुमदार माडी.
सारं गाव पण बदललं आधुनिकीच्या पाया, सारं गाव पण बदललं आधुनिकीच्या पाया. राहिलं कुणाचं ना कोणी तुझं धरावी छाया, राहिलं कुणाचं ना कोणी बाप्पा धरावी छाया.
राहिले कोणाचे ना कोणी बाप्पा यावे ताराया, राहिले कोणाचे ना कोणी बाप्पा यावे ताराया.
युवा पिढी ही बरबाद झाली, व्यसनाचा त्यांना लागला नाद.
लागला वाद, युवा पिढी
हो, युवा पिढी ही झाली बरबाद, व्यसनाचा त्यांना लागला नाद.
लागला नाद, युवा पिढी झाली बरबाद.
हो, भाऊ भाऊ गीत लागले वाद, थांबव गणेशा झालं तो साध.
गणेशा झाला तो साध, भावा लागले वाद.
सारे देव पण विसरले पडती साधूच्या पाया, सारे देव पण विसरले पडते भोंदूच्या पाया. राहिलं कुणाचं ना कोणी तुझं करावी माया, राहिलं कुणाचं ना कोणी तुझं धरावी छाया.
राहिले कोणाचे ना कोणी बाप्पा यावे ताराया, राहिले कोणाचे ना कोणी बाप्पा यावे ताराया.